नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. खरीप पीक विमा 2025 शेतकऱ्यांना कधी मंजूर होणार, खात्यात कधी येणार, या संदर्भात सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, राज्यामध्ये यंदा मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून 32,500 कोटी रुपयाचं पॅकेजची घोषणा करण्यात आली, ज्यामध्ये अतिवृष्टी अनुदान, त्याच्यानंतर 10,000 रुपये प्रति हेक्टरी रब्बीचं अनुदान आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना सरसकट 15 म्हणजे 17,000 रुपये पीक विमा मंजूर करण्यात येणार असल्याची घोषणा ही मुख्यमंत्र्यांनी केली होती. मित्रांनो, आता ही घोषणा झाल्याच्या नंतर काही काही जिल्ह्याची जी जानेवारी, आता 29 जिल्ह्यामध्ये जानेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि काही काही जिल्ह्यामध्ये ही जानेवारी घसरून डायरेक्ट 35 पैशापर्यंत आलेली आहे. मित्रांनो, असं असताना आता काही काही जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे आणि तिथल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती पीक विमा मिळू शकतो, कारण त्यांचा जो यील्ड बेसचा डाटा आहे, जे झालेलं उत्पन्न आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटप होऊ शकतो. मित्रांनो, नेमकी याची तारीख ही पीक विमा वाटपाची आणि त्याची मंजुरीची तारीख नेमकी काय असू शकते ही आपण सविस्तर जे पीक विमा कंपनीचं जे कॅलेंडर असतं त्याच्यानुसार पीक विमा कंपनी चालत असते आणि ती पीक विमा कंपनीचे जे नेमका तारखा आहेत त्या नेमका तारखा कोणत्या आहेत, राज्य सरकारनं त्यांना म्हणजे किती तारखेपर्यंत डाटा सादर करणं गरजेचं असतं, ही सविस्तर माहिती आता आपण बघू.
मित्रांनो, हे आहे पीक विमा कंपनीचं कॅलेंडर आणि याच्यामध्ये 11व्या नंबरचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की सरासरी उत्पादनाची आकडेवारी विमा कंपनी सादर करण्याचा अंतिम दिनांक. ही आकडेवारी मित्रांनो राज्य सरकार पीक विमा कंपनीला देत असतं, ज्याच्यामध्ये मग मूग आणि उडदाची जी आकडेवारी ही 15 नोव्हेंबरपर्यंत राज्य सरकारनं पीक विमा कंपनीला देणं असतं. मित्रांनो, त्याच्यानंतर तूर, कापूस आणि कांदा ही 31 जानेवारी. याच्यामध्ये मित्रांनो मका आणि सोयाबीनसुद्धा याच्यामध्येच येतं 31 तारखेचं जे आहे ना त्याच्यामध्ये, आणि कापूस 28 फेब्रुवारी म्हणजे जवळजवळ एका महिन्यानंतर. तर मित्रांनो, आता 12 नंबरचा कॉलम बघा, नुकसान भरपाई अदा करणे. मित्रांनो, सरासरी उत्पादनाची आकडेवारी आणि अनुदान इत्यादी प्राप्त झाल्यानंतर 3 आठवडे म्हणजे 31 जानेवारीला जर विमा कंपनीला जर का आकडेवारी दिली तर 3 आठवडे म्हणजे जवळजवळ फेब्रुवारीची एंडिंग, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंग नंतरच पीक विमा कंपनी हा पीक विमा वाटपाला सुरुवात करू शकते.
मित्रांनो, याच्यामध्ये आणखीन एक प्रॉब्लेम असा येतो की एखाद्या वेळेस पीक विमा कंपनीनं फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये जर पीक विमा वाटपाला सुरुवात केली आणि एखाद्या जिल्ह्यामध्ये जर का 110%पेक्षा जास्त नुकसान कंपनीनं दाखवलं तर जो अतिरिक्त निधी तो कंपनीला राज्य सरकारकडून घ्यावा लागत असतो, त्याच्यामध्ये देखील काही वेळ लागत असतो. मित्रांनो, अशा पद्धतीने या पीक विमा कंपनीचं जे कॅलेंडर आहे याच्यानुसार पीक विमा कंपनी विमा वाटप करत असते. मित्रांनो, याच्यामध्ये सोयाबीन असेल, मका असेल, त्याच्यानंतर याची जी आकडेवारी आहे ही 31 जानेवारीला कंपनीला राज्य सरकार देत असतं. त्याच्यानंतर 3 आठवडे कंपनी पीक विमा मंजूर करत असतं आणि त्याच्यानंतर पीक विमा वाटपाला प्रत्यक्षात सुरुवात होत असते. म्हणून कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. या पद्धतीनंच पीक विमा वितरणाला सुरुवात होईल आणि नवीन काही अपडेट आलं तर आपण आपल्या चॅनलवरती नक्की घेणार आहोत.
तर मित्रांनो, ही होती एक अतिशय महत्त्वाची अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.